बालपणाचा संघर्ष. एका छोट्या गावात विजय नावाचा मुलगा राहत होता. त्याचे वडील शेतमजूर, आई घरकाम करणारी. घरात रोज पोटभर जेवण मिळेलच याची खात्री नसायची. लहानपणीच त्याला समजलं होतं की गरिबी म्हणजे रोजची लढाई. शाळेत जाण्यासाठी त्याच्याकडे व्यवस्थित बूटही नव्हते. त्याचे मित्र जेव्हा नवे कपडे घालून यायचे, तेव्हा विजय आपले फाटके कपडे लपवायचा. पण अभ्यासाबद्दल त्याला खूप ओढ होती. तो जुन्या वह्यांच्या पानांवर लिहून शिकायचा. एका दिवशी शिक्षकांनी विचारलं, "मोठेपणी काय होणार?" सगळे मुलं हसली जेव्हा विजय म्हणाला, "मी मोठा अधिकारी बनेन." कारण सगळ्यांना माहीत होतं, हा मुलगा रोज काम करून पोट भरतो, मग अभ्यास करून अधिकारी कसा होणार? 2. तरुणपणीचा संघर्ष. शाळा संपल्यावर त्याने कॉलेजचं स्वप्न पाहिलं, पण घरची परिस्थिती खूपच बिकट होती. म्हणून तो सकाळी चहा, भजी विकायचा आणि दुपारी कॉलेजला जायचा. संध्याकाळी तो एका दुकानात साफसफाई करायचा. थकवा असला तरी त्याच्या मनातला आवाज सांगायचा, "थांबू नकोस, आज नाही तर उद्या तुला यश मिळेल." वर्गमित्रांनी त्याची थट्टा केली, "ए विजय, तुझ्या नशिबात मोठं होणं नाही. तू गरीबच जन्मलास आणि गरीबच राहशील." पण विजयने ठरवलं, मी माझं नशीब बदलून दाखवणार. 3. पहिली हार. कॉलेज पूर्ण झाल्यावर त्याने स्पर्धा परीक्षेला बसण्याचा निर्णय घेतला. पण पहिल्याच प्रयत्नात तो अपयशी झाला. पुस्तकं अपुरी, मार्गदर्शन नव्हतं आणि ताण खूप होता. तो खूप निराश झाला. त्याला वाटलं सगळं संपलं. कदाचित लोक बरोबर होते. त्या रात्री आईने त्याला शांत करत म्हणाली, "बाळा, अपयश म्हणजे शेवट नाही. ती तर फक्त तुझ्या मेहनतीची कसोटी आहे." त्या शब्दांनी त्याला नवी उमेद मिळाली. 4. सातत्याची ताकद. विजय रोज 12 ते 14 तास अभ्यास करू लागला. दिवसा तो शिकवणी घेत मुलांना शिकवायचा आणि त्या पैशांनी स्वतःची पुस्तकं विकत घ्यायचा. त्याच्याकडे मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, पण त्याच्याकडे होतं अखंड जिद्द. दरम्यान त्याने दुसऱ्यांदा परीक्षा दिली, पुन्हा अपयश. तिसऱ्यांदा दिली, थोडा प्रगती, पण निवड नाही. लोक पुन्हा हसू लागली, "अरे सोडून दे, तू कधीच पास होणार नाहीस." पण विजय म्हणाला, "जग मला कितीही वेळा झिरो म्हणू दे, पण मी स्वतःला हिरो बनवून दाखवेन." 5. यशाची पहाट. चौथ्या प्रयत्नात अखेर विजयची निवड झाली. जेव्हा निकाल लागला तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं. गावात आनंदाचा उत्सव झाला. जे लोक त्याला कमी लेखायचे तेच आता म्हणत होते, हा आपला अभिमान आहे. विजय आता अधिकारी झाला होता, पण त्याने कधीही गरीब दिवस विसरले नाहीत. त्याने गावातील मुलांसाठी मोफत वाचनालय सुरू केलं, गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना उभी केली.
6. खरा हिरो. एके दिवशी तो ज्या शाळेत शिकत होता तिथे मुख्य पाहुणा म्हणून त्याला बोलावलं. त्याचं भाषण ऐकून विद्यार्थी भारावून गेले. तो म्हणाला, "मित्रांनो, मी कधीच श्रीमंत नव्हतो, पण माझं स्वप्न श्रीमंत होतं. तुम्ही कितीही गरीब असाल, कितीही अडचणीत असाल, पण जर जिद्द असेल तर तुम्ही नक्कीच शून्यापासून हिरो होऊ शकता." शिकवण: स्वप्न मोठी ठेवा, कारण स्वप्नच माणसाला पुढे नेतात. अपयश म्हणजे शेवट नाही, ती फक्त पुढच्या यशाची तयारी आहे. परिस्थिती नाही, तर मनोवृत्तीच ठरवते की आपण झिरो आहोत.